अहिल्यादेवींचा स्वतः पंतप्रधान सन्मान करत असताना पंढरपूर नगरपालिका करते अपमान, माऊली हळणवर यांचं वक्तव्य. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्तानं देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे अहिल्यादेवींचं उदात्तीकरण संपूर्ण देशभर, राज्यभर करत असताना जयंती महोत्सव विविध ठिकाणी साजरा करण्याचं नियोजन करत असताना पंढरपूर शहरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मंजूर केलेल्या अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन या भवनाचं 3 कोटी रुपये कामाचं टेंडर नगरपालिकेच्या काही कामचुकार अधिकाऱ्यांमुळे केलं जात नाही. तसेच पंढरपूरचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी नाविन्यपूर्ण योजनेतून निधी दिला असताना पंढरपूर शहरात असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर चौकाचं सुशोभीकरण करण्याचं काम गेल्या 6 महिन्यांपासून नगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी मुद्दाम होऊन हेतुपुरस्कृत टाळाटाळ करत असून ही दोन्ही कामे तातडीने सुरू करून 31 मेच्या जयंती दिनी या ठिकाणी जयंती साजरी व्हावी म्हणून आम्ही आज निवेदन देऊन मंगळवार दिनांक 18/3/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून पंढरपूर नगरपालिकेसमोर हलगीनाद आंदोलन व अहिल्यादेवी होळकर चौकात बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. तशा प्रकारचं निवेदन आज नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनास दिलं. यावेळी माऊलीभाऊ हळणवर, नगरसेवक आदित्य फतेपूरकर, प्रशांत घोडके, प्रसाद कोळेकर, प्रवीण सलगर, बालाजी बनसोडे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.